सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किशोर तावडे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण. M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क शेख अजीज, खामगाव प्रतिनिधी. संपर्क क्रमांक सत्तर वीस ब्याण्णव पंधरा चौवेचाळीस.
येणाऱ्या तीस ऑगस्ट रोजी M C N news चॅनलला बारा वर्ष पूर्ण होत आहेत. अ, या बारा वर्षामध्ये M C N news channel यांनी नेहमी प्रगती केलेली आहे आणि त्यांचे नेहमी जे कस्टमर आहेत ते वाढलेले आहेत. या येणाऱ्या वर्धापन दिनानिमित्ताने मी M C N news चॅनलला, त्याचबरोबर त्यांचं जे अ, काम करणारे जे लोक आहेत, सर्व आयोजक आहेत, त्यांना मी सर्वांना पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीणतर्फे शुभेच्छा देतो.